नमस्कार. चला तर आज बोंबील बटाटा स्पेशल, अगदी साध्या पद्धतीचं, गावरान पद्धतीचं. तर बोंबील बटाटा करताना माझ्या आहोंनी पहिल्यांदा मला हेल्प केलं, बोंबील भाजून दिलेत आणि मग ते पाण्यात धुवायचे का, तर त्याच्यावरती जे काही अशी कच असते बारीक, ती आपल्याला कधी कळत नसते. हे बघा, ही जळली गेली पूर्ण आणि आता ते स्वच्छ आपण धुणार आहोत. त्याचबरोबर इकडे कांदा चिरलेला आहे, टोमॅटो चिरलेला आहे आणि लसूण. आता तुम्हाला विचार पडला असेल की एवढं एवढंच का केलं, कारण की आम्ही आहोत तिघच जण. आता फार कंटाळा आला, माऊलीला जाऊन आलो आणि एकदम थकवा आल्यासारखं झालं. मग आता काय करायचं, तर बाबा चला साध्या पद्धतीचं आपलं बोंबलाचा रस्सा आणि भात खाऊया आपण. ना हे कांदा, टोमॅटो, लसूण आणि आपलं घरचं मसाला, मीठ, हळद. आता तेल टाकूया आपण. आमच्या दादानी हे बघा बापलीची भाजी, तुम्ही कधी बनवलात का नाही माहित नाही मला. ही बापलीची भाजी आहे, पावसाळ्यात येतात ह्या भाज्या. ह्या आपण उद्या सकाळी बापलीची भाजी आणि तांदळाची भाकरी खाणार आहोत.
आणि थोड्या वेळानंतर जेवण बिवून झाल्यानंतर आमचा मध्यरात्री असतो काहीतरी नाश्ता करायचा टाइम, त्या टाइमला मम्मी आम्हाला हे बनवून देणार आहे.
आणि त्याच्याबरोबर तुम्हाला एक महत्वाचं दाखवायचंय आम्हाला, हा फणस माझ्या बाबांनी लावलेला आहे झाडं आणि माझ्या आईने हे पाठवलेलं आहे फणस, तर तो तयार नाहीये. तो तयार झाल्यावरती आपण मस्तपैकी सगळे मिळून आता सगळ्यात अगोदर आपण यामध्ये लसूण घालणार आहोत. हे बघा, लसूण घालायचं कारण असं असतं की ओशाट वास येत नाही. सुकी मच्छी असली ना तर त्याला ओशाट वास भरपूर येतो. हे बघा, मस्त असं तेल गरम झालेलं आहे. आता हे एकदम मस्तपैकी हे होऊ द्यात, भिजू द्यात, गरम होऊ द्यात,
ह्यांना पण घ्या. मम्मी जेवण बनवत असताना हे काय करतात?
मस्त लाल होऊन द्यायचं. कधी पण कांदा टाकला ना कोणत्याही भाजीत थोडंसं एकदम असं लालसर झालात ना तर तो दातामध्ये कचकचत नाही आणि याच्यामध्ये वाटण येणार नाही, त्यामुळे आपल्याला यालाच विरघळायचे कांदा आणि टोमॅटो.
हे बघा, इथे बटाट्याला साल ठेवलेली आहे, पण आपण स्वच्छ धुतलेलं आहे, कुठेही मातीचा प्रकार नाहीये. आणि वांग त्याला डेट डेट बघा तुम्ही एकदा ट्राय करा, डेट ठेवून कापलात ना खूप छान लागतात वांगी. मस्त असं कांदा लालसर झालेला आहे बघा, लसूण पण त्याच्याबरोबर मस्त असं लाल झालेलं आहे. आता आपण यामध्ये टोमॅटो घालायचं. हा टोमॅटो बघा, पावसाळा चालू आहे, खूप नदी नाले धबधबे अक्षरशः जिकडे तिकडे पूर आलेला आहे. तर सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, पाण्याची मजा घ्या, पण जास्त धबधब्यात खोलगट धबधबे या ठिकाणी जाऊ नका. लांबून जेवढं लांबून तुम्हाला बघता येईल, आनंद घेता येईल तेवढा आनंद घ्या. आपल्या कुटुंबाला प्रत्येकाची गरज असते. आता आपण याच्यामध्ये मीठ घालत आहोत. मिठाचं असं खासियत आहे की आपल्याला हे विरघळायचं आहे, तर मीठ घातल्यावरती कांदा टोमॅटो पटकन असं शिजलं जातं. पैकी असं कांदा टोमॅटो बघा एकजीव झालेला आहे. आता यामध्ये आपण हळद आणि घरचा मसाला टाकतो. याच्यामध्ये मी तरी मसाला वगैरे टाकत नाहीये, ज्याच्याने जास्त तरी येते तो मसाला टाकत नाही, कारण की याच्यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचं वाटण वापरणार नाही. ह्या कांदा टोमॅटोचंच वाटण आपण तयार करायचं यामध्ये, आणि त्यामध्ये थोडासा पाणी सोडूया आपण, म्हणजे ते चांगल्या पद्धतीने शिजेल. इकडे आपण पाण्यामध्ये बोंबील ठेवलेले, ज्या ठेच्यामध्ये आपण लसूण ठेचलंय त्याच्यातच ठेवले. दोन पाण्याने हे स्वच्छ धुवून घेणार. बघा तुमच्या लक्षात येत असेल पाणी, हे बघा, हे बघा असं पूर्ण खालीवर खालीवर करत घ्यायचं. हे बघा मस्तपैकी शिजलेलं आहे. बघा वाटणासारखंच वाटतंय, आपण मटणाला चिकनला वगैरे वाटण करतो त्यासारखंच वाटतंय. आणि खासियत म्हणजे आपण कोकणांची माणसं, कोकणातल्या माणसांना कोकमाशिवाय जमेल का? हे बघा कोकम टाकलं आणि आता याच्यामध्ये जाणार हे बोंबील. हे बघा बोंबील, बटाटा आणि वांगा. म्हणूनच म्हणतात वांगा बटाटा बोंबीलचा रस्सा खा मस्त जेवा.
हे बघा, हे बघा, बघा कसं वाटतंय, छान दिसतंय का ती कमेंट्समध्ये सांगा. आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, सबस्क्राईब आणि बेल ऐकून नेहमीप्रमाणे चुकली आजही बोलायला. मग सगळ्यांना लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल वाजवून. हे बघा, आता आपण यामध्ये ना थोडा वेळ असंच नंतर पाणी घालणार, लगेच नाही. हे बघा, असं पूर्ण तो मसाला बोंबल वांगा बटाटा याला लागलं पाहिजे. तसं बोंबलाचा वास सुद्धा निघून जाणार. थोडं पावसाळ्यामध्ये वशाट असतात बोंबील वगैरे. आणि आता आपण गॅस थोडं कमी करणार आहे मी, आणि वरती झाकण ठेवून आपल्या साध्या पद्धतीने पाणी टाकणार. हे बघा, सुक्क आहे. आता आपण थोडंसं यामध्ये पाणी घालणार आहोत. जे आपल्याला जेवढी ग्रेव्ही लागेल त्या अनुषंगाने आपण पाणी टाकायचं. तुम्हाला जेवढं घट्ट पातळ लागतं तसं, जसं तुम्हाला आवडेल तसं. ॲक्च्युली आता हे पातळ रस्साच हवा आहे माझ्या श्रेयाला खायचं आहे. ती कधी असं सुकं वैस वगैरे खात नाही, पण आज तिचं म्हणणं आहे की बाबा मम्मी मला पण रस्सा भात खायचं आहे. आता ती यातलं काही नाही, बोंबील नाही खाणार, बटाटा नाही खाणार, वांगा नाही खाणार, पण रस्सा खाणार. आणि आमच्या आहोंचं असं म्हणणं झालं की बाबा आपल्याकडे तांब्या पितळेची एवढी भांडी आहेत, तर बाबा ज्योती आपल्याला नॉनव्हेज वगैरे बनवायचं असेल तर या भांड्यांमध्ये बनव. छोटे छोटे पण पातेले आहेत, आपल्या कुटुंबाला जेवढे पुरतील तसे पण आहेत. हे बघा, सगळे पडले. यामध्ये बनव. तिकडे हंड्या पण ठेवलेल्या आहेत, इकडे ऑलिमेंटचे पण हंड्या आहेत वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या, तुम्ही तिकडेही बघू शकता. थोडंसं आवराआवर करायची आहे. तर आता त्यांची इच्छा आहे की बाबा याच्यामध्ये ज्योती बनवत जा. तसंच नव्हे, आम्ही सकाळी उठल्यानंतर या तांब्या पितळेचं पाणी भरलेलं असतं आणि यातलं पाणी आम्ही जेवाय म्हणजे जेवताना वगैरे प्यायला यातलं वापरतो. आता आमच्या भाजी रेडी झालेली आहे आणि <laughs> मोठी गंमत झाली, भाजी थोडी आटून गेली, पण असू दे, ही छान लागेल. हे बघा, मग अशी बटाटा शिजला नाही म्हणून मी पाणी ठेवलं होतं. आता अशा पद्धतीने आपली भाजी रेडी आहे. गॅस बंद करायचं आहे. तसंच या ठिकाणी आपलं भात सुद्धा झालेला आहे, बघू शकताय. आता आपण पटकन असं जेवायला बसणार आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल दाबून आणि जास्तीत जास्त शेअर करा.